नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आलेली आहे माहेरी म्हणजे छत्रपती संभाजीनगरला आणि त्यानंतर आता आमचे जे इथले जे शॉपिंगचा आजचा दिवस निघालेला आहे, म्हणजे आता आम्हाला लगेच घरीसुद्धा जायचं आहे आणि त्याच्या एक दिवस आधीच आमची शॉपिंग चालू आहे. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे, त्याच्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. And good morning everyone. तर अशात आमची सकाळ अशी काही होते, म्हणजे रोज आश्वी, विदेश, मोक्ष त्यांचे भांडणं होतात आणि ते थोड्या थोड्या वेळाने होत राहतात आणि आम्ही ते थोड्या थोड्या वेळाने सॉल्व्ह करत राहतो. तर असेच पूर्ण दिवस जातात. आणि तसे की मी माहेरी आल्यानंतर ठरवलं होतं की भरपूर व्हिडिओज होतील, बरेच काही आपण व्हिडिओज करू, पण माहेरी आल्यावर कसं ना थोडाफार कंटाळा येतोच आणि मग फक्त माहेरी जाऊन ते होतं तर फक्त आराम. तसाच माझा आराम चाललेला, कुठलाच असं काही व्हिडिओ झालेला नाही आहे. आणि त्यानंतर आज आता फायनली मी कालपासून व्हिडिओ स्टार्ट केला जो की होता शॉपिंगचा. तर काल आश्वी, विदेश, मोक्ष, धन्वी यांची शॉपिंग झालेली आणि आज आता आमच्या साड्या घ्यायच्या आहेत, म्हणजे वैशुताईला मला साडी घ्यायची आहे. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे जर व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत बघा की आजच्या दिवशी आम्ही काय शॉपिंग करतो, कुठून करतो. तसेच आजचा हा व्हिडिओ आहे तो जर्नीचा पण आहे. तसेच आज आम्ही शॉपिंग वगैरे झाल्यानंतर घरीसुद्धा जायला निघणार आहे. तर ॲज युजल आमची ट्रेनची जर्नी असणार आहे आणि शॉपिंग असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
आणि हाय एव्हरीवन, आम्ही चाललो आहे आता शॉपिंग करायला. आमच्यासोबत आहे आश्वी, विधी, सगळेच चिल्लर पार्टी आहे. आणि आता आम्ही घरातून निघतोय. सो तिथे गेल्यानंतर आम्ही काय शॉपिंग करतोय ते सगळं बघण्यासाठी स्टे ट्यून.
आणि आता आम्ही निघालेलो आहे, ऑटोमध्ये बसलेलो आहे.
हॅलो.
आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये साड्यांसाठी राज क्लोथ स्टोअर्स हे एक बेस्ट ऑप्शन आहे. तर आम्ही नेहमी इथूनच साड्या घेतो. तर शहागंजमधली जी राज क्लोथ स्टोअरची ब्रांच आहे तिथे आम्ही साड्या घ्यायला आलेलो आहे आणि इथे अक्षरशः साड्यांसाठी वेटिंग होती. आमचा सुद्धा थर्टी एट नंबर होता आणि नेहमी दिवाळी, भाऊबीज सीझन जेव्हा असतात तेव्हा इथे अशी वेटिंग लिस्टच असते.
आणि आता आम्ही फायनली वरती आलेलो आहे साडीच्या सेक्शन मध्ये.
आणि फायनली आता आम्ही साड्या बघायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच डोला सिल्क, तक्षशिला सिल्क असे साड्यांचे जे काही प्रकार आहे काठपदरमधले ते त्यांनी आम्हाला दाखवले. त्यातून काही बराच वेळ गेला आणि आम्ही फायनली आमच्या ज्या साड्या आहेत त्या सिलेक्ट केल्या.
हे इथे फायनली आमच्या साड्या घेणं झालेल्या आहे आणि तुम्ही बघताय की बाहेर मस्त पावसाने हजेरी लावलेली आहे. सो आता आम्ही इथून निघत आहे आणि बराच टाइम झाला इथे साड्या वगैरे चॉईस करायला. सो आता घरी गेल्यानंतर मी तुम्हाला आमच्या सर्व साड्या ज्या आहेत ते दाखवते, त्यासाठी स्टे ट्यून.
आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी घरी गेल्यावर तुम्हाला साड्या दाखवते, पण आता माझ्याकडे टाईम खूप कमी होता व्हिडिओ शूट करायला, कारण की लगेच आम्हाला आज घरीसुद्धा जायचं होतं. तर अशा प्रकारे आम्ही या साड्या घेतलेल्या आहेत. तर पॅरेट ग्रीन कलर हा माझा आहे आणि बाकी जे गोल्डन साडी आहे ते आम्ही दोन पीस घेतले होते आईसाठी आणि वैशुताईसाठी. आणि आता बॅग वगैरे मी सकाळीच पॅक केलेली होती, त्याच्यामुळे आता लगेच आम्ही घरी जायला सुद्धा निघत आहे. तर आता रे ट्रेनचं तिकीट ऑलरेडी बुक होतं, त्यामुळे आता ॲटो करून आम्ही रेल्वे स्टेशनपर्यंत जाणार होतो आणि तिथून पूर्ण आमची ट्रेनची जर्नी स्टार्ट होणार होती. तर अशा प्रकारे आता आम्ही निघालेलो आहे घरातून. सो पुढची जर्नी बघण्यासाठी स्टे ट्यून. आणि जसं की तुम्ही बघितलं होतं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही भाऊबीजच्या दिवशी घरी आलो होतो आणि त्याच्यानंतरचा डायरेक्ट माझा हा व्हिडिओ आहे आजचा घरी जाण्याचा, कारण की मधले जे दिवस आहे की दहा एक दिवस आम्ही माय मी माहेरी थांबले, पण ते दिवस कसे गेले काही समजलंच नाही. आणि कुठे जायचं यायचं असलं असतं इकडे म्हणजे छत्रपती संभाजीनगरला पाऊसच होता. असं काही दुपारी दोन वाजेपासून पाऊस सुरू झाला की तो सात साडेसात वाजेपर्यंत पाऊसच राहायचा, म्हणजे बाहेरही जाण्याचा काही प्रश्नच नव्हता. त्यामुळं कुठले व्हिडिओज वगैरे झाले नाही आणि दिवस पण असे सगळे असल्यानंतर गप्पा गोष्टीमध्ये कसे जातात ते काहीच कळत नाही. तर असे हे आमचे दहा एक दिवस गेलेले. आणि हे आहे अश्विनीचं फेवरेट सिद्धार्थ गार्डन. इथं सुद्धा आमचं काही जाणं झालेलं नाही आहे. असो, आता आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आता आमची ट्रेन थोड्याच वेळात येणार आहे. आणि ह्यावेळेस रेल्वे स्टेशनवर एक नवीन गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर नावाचा हा बोर्ड. तर आता नाव पहिले औरंगाबाद होतं आणि त्याच्यानंतर ते बोर्डवर तसंच होतं आणि ते आता त्यांनी चेंज केलं आहे, त्याच्यामुळं खूपच छान वाटत होतं, खूप अभिमान वाटत होता या नावाचा. आणि आता आमची ट्रेनची जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि ट्रेनची शूटिंग न घेता डायरेक्टच मी शूटिंग घेतली आहे मनमाडच्या आधीची, म्हणजे मनमाडच्या आधीचं लोकेशन आहे. आणि इथे जवळपास आमची ट्रेन एक तास तरी थांबलीच असेल. म्हणजे ही जी ट्रेन होती ही वीकली ट्रेन होती, म्हणजे वन डे तिचा रूट होता, त्याच्यामुळे ही ट्रेन खूप लेट चालत होती. आणि मग काय शूट घेणार आतमध्ये बोर होत होतं, त्याच्यामुळं हा जो शूट मी घेतलेला आहे हा फक्त थोड्या थोड्या स्टेशन नंतरचा घेतलेला आहे. आता इथे आमचं स्टेशन आलेलं आहे अंकाई किल्ला. म्हणजे आता मनमाडच्या आधी एक तास किल ती ट्रेन थांबली आणि आता थोडीफार पुढं ती निघाली आणि अंकाईच्या किल्ल्याजवळ आता ती स्टार्ट झालेली आहे, म्हणजे पुढं आता चालू चालू आहे. आणि ह्याच स्पीडमध्ये ती अशी चालत होती, म्हणजे थांबत थांबत येत होतो आम्ही. आणि आता आम्ही अंकाई किल्ल्याजवळ पोहोचलेलो आहे. तसं तर ह्या ट्रेनचे फक्त तीनच हॉल्ट होते छत्रपती संभाजीनगरपासून, म्हणजे फक्त तीन रेल्वे स्टेशनलाही थांबणार होती ट्रेन, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, जळगाव आणि भुसावळ असे. पण ही प्रत्येक रेल्वे स्टेशनला म्हणजे छोट्या मोठ्या गावाच्या सुद्धा रेल्वे स्टेशनला दहा ते पंधरा मिनटं थांबतच होती आणि असा आमचा कंटाळवाणा प्रवास त्याच्यामुळं चालू होता. आणि आता इथून ही फायनली अंकाई स्टेशनपासून निघालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता मनमाडला आमचा जवळपास अर्धा एक तास गेला आणि आता इथून सुद्धा आता थोडंसं पाच एक मिनटं थांबल्यानंतर ट्रेन आमची निघालेली आहे.
आणि यानंतर येणार आहे ते म्हणजे थम्स ऑफ माउंटेन, ज्याला की हडबीची शेंडी असं सुद्धा म्हटले जाते. आणि मनमाड रेल्वे स्टेशनच्या प्रवासामध्ये नेहमीच आपल्याला हे तीन डोंगर लागतात, ज्याच्यामध्ये अंकाई टंकाई किल्लेसुद्धा असतात आणि ही हडबीच्या शेंडीचा सुद्धा जो थम्स पिनॅकल आहे तो पण आपल्याला दिसतो. आणि आता मनमाड आल्यानंतर लगेच तो किल्ला येतो. आम्ही कधी त्या किल्ल्यामध्ये गेलेलो नाही आहे किंवा आम्ही तो पाहिलेला नाही आहे, पण ट्रेनच्या जर्नीमधून नेहमीच तो किल्ला आम्हाला दिसतो आणि आम्ही तिथे तो बघतो. तो बघायला खूप छान वाटतं. याचे आम्ही व्हिडिओज पण घेत असतो, दरवेळेस फोटोसुद्धा घेत असतो आणि छान नेचर वाटते हे मनमाडपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर. आणि आता आमच्या ट्रेन जर्नीमध्ये आम्ही पोहोचले आहे पाचोरा जंक्शनला आणि थोड्याच वेळात आता आम्ही घरीसुद्धा पोहोचू. आणि असा आमचा हा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला माझी शॉपिंग आणि ट्रेन जर्नी दाखवली. आणि फायनली आम्ही आता भुसावळ स्टेशनला सुद्धा पोहोचलेलो आहे.
So we are reaching to Bhusawal. तर आता आम्ही घरी जातोय आणि आम्ही पोहोचलेलो होतो आणि अशी होती आमची आजची जर्नी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.